वॉटर टँकर असोसिएशनच्या संपाचा आजचा दुसरा दिवस आहे आणि पाण्याचा प्रश्न हा अत्यंत बिकट होत चाललाय असा वक्तव्य Aaditya Thackeray यांनी केलेलं आहे. चंद्रकांत पाटलांनी योग्य मार्ग काढला आहे आणि आमदार प्रवीण दरेकर यांनी यावर प्रतिक्रिया देताना म्हटलेलं आहे.
जो काही 2 दिवसाचा संप हा यांनी पुकारलेला आहे, किती दिवस चालेल मला माहिती नाही. मी काल पण विनंती केली होती, आज पण मी सरकारकडे एक अपील करत आहे, मुख्यमंत्र्यांकडे एक अपील करत आहे की तातडीने ह्या सगळ्या असोसिएशनला आपण स्वतः भेट द्यावी आणि भेटून त्यांच्या ज्या काही मागण्या असतील त्या केंद्र सरकारसमोर ठेवून तोडगा काढावा. कारण हे किती दिवस संप आम्ही सहन करायचा मुंबईकरांनी आणि हे पाण्याची तूट जी आहे, तुटवडा जो आहे तो किती दिवस सहन करायचा हा एक मोठा प्रश्न आहे.
चांगल्या पद्धतीनं मार्ग केंद्रीय जलशक्ती मंत्री चंद्रकांत पाटील साहेबांनी काढलेला आहे. यावेळेला महापालिकेचे सुद्धा वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते आणि जी जलशक्तीची NOC लागते त्या संदर्भामध्ये केंद्रामध्ये स्वतंत्र अशा प्रकारचं नेटवरनं ॲपच्या माध्यमातून आपण जर अर्ज पाठवला तर तात्काळ परवानगी देण्याची व्यवस्था जलशक्ती मंत्रालयानं केल्याची माहिती माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी दिली.